Solapur Loksabha मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बुधवारी पंढरपूर आणि अक्कलकोटमध्ये जाहीर सभा होणार आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांच्या प्रचारासाठी एमआयएमचे खासदार ओवेसी यांची सोलापुरातील पार्क मैदानावर बुधवारी सायंकाळी सभा होणार आहे. तर काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde हे बुधवारी शेळगी आणि विडीघरकुलात सभा घेणार आहेत. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात भाजपाचे उमेदवार Jayshidheshwar शिवाचार्य महाराज यांच्या प्रचारासाठी सहकार मंत्री सुभाष देशमुख, महापौर शोभा बनशेट्टी यांच्यासह विविध मान्यवरांनी सहभागी होऊन पदयात्रा काढली. छत्तीसगडमध्ये दंतेवाडा जिल्ह्यात भाजप आमदार भीमा मंडावी यांच्या ताफ्यावर नक्षलवाद्यांनी हल्ला केला आहे. या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला असून 5 पोलीस शहीद झाले आहेत. 11 तारखेला येथे पहिल्या टप्प्यातील मतदान पार पडणार आहे. नक्षलवाद्यांनी IED स्फोट घडवला. हा स्फोट एवढा भीषण होता की बुलेटप्रूफ गाडीच्या ठिकऱ्या उडल्या. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या छायाचित्राचा अथवा नावाचा वापर करू नका अशी सूचना प्रदेश काँग्रेसनं राष्ट्रवादीच्या नेत्यांना दिली असल्याची माहिती राष्ट्रवादीचे पक्षनिरीक्षक अंकुश काकडे यांनी दिली आहे. देशातील गरिबी दूर करण्यासाठी अजून बरीच उपाययोजना करणे गरजेचे आहे. सध्या देशात 1% लोकांकडे देशातील 60% संपत्ती आहे. गेल्या 10 वर्षात 27 कोटींहून अधिक लोक गरिबीतून वर आले आहेत असं मत माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं. शिल्पा डेझर्ट कूलर्स, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर 1 कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग ॲल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पॉवर कोडेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी, भव्य एक्सचेंज ऑफर. जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा 1000 रुपये, एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री, इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, 17 आणि 18 सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. Mobile 9850579998, phone 0217 2741672. Feel the cool magic, Shilpa desert coolers. Bharadiya sarees लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर, सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता 234 पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur.
फोन 0217 2 74 22 61 आणि 9423 06 67 65. कस्टमर केअर नंबर 9850 9850 38. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 9:30 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत, रविवार सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. कायद्याच्या कचाट्यात अडकलेल्या PM Narendra Modi या चित्रपटाबाबत निर्णय निवडणूक आयोगानं घ्यावा असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. या चित्रपटाचं प्रदर्शन रोखण्याकरिता सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ती याचिका फेटाळताना सर्वोच्च न्यायालयानं हे स्पष्ट केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे काम सुरू आहे. न्यायालयानं फरार घोषित केलेल्या 92 आरोपींना अटक करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडी पंढरपुरातून धनगर समाजानं सुरू केली. वंचितमध्ये केवळ दलित लोक आहेत म्हणणे चुकीचे आहे असं मत वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर यांनी व्यक्त केलं. केंद्रात नरेंद्र modi आणि राज्यात देवेंद्र फडणवीस यांनी जे काम केले आहे ते खूप मोठे आहे. आणखी 2024 पर्यंत असेच काम केले तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते संन्यास घेतील असं भाकीत Shivsena चे आमदार तानाजी सावंत यांनी व्यक्त केलं. Nuts चे 24व्या वर्षात पदार्पण, सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक 4 ते 14 एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी 100 ग्रॅमच्या 5 फ्लेवर्सवर 1 फ्री आणि प्रत्येकी 250 ग्रॅमच्या 4 फ्लेवर्सवर 1 फ्री. Nuts च्या सोलापुरातील ब्रँचेस नवी पेठ, 7 रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि WIT college.
माझी ताई मुंबईला असते, चल ताई माझ्या संग, लई वर्ष मागं लागली आहे, पण मी जात नव्हती. साहेबामुळं Solapur गावाचं शहर झालं, सगळंच मुंबईसारखं इथं मिळतंय, तर मी कशाला जाऊ मुंबईला? आमच्याकडनं मागच्या वेळेला चूक झाली आहे, पश्चातापची पाळी आली आहे. सोन्यासारखं सोलापूरचं वाटोळ केलं त्यानं आणि वर येतंय मतं मागायला. पण या वेळेला आजच्या दिनला मी फसणार नाही, दाढीवाल्या बाबांना मी मत देणारच नाही. माझं प्रगती करणारं Solapur मला परत द्या. या टायमाला एकच करा, आमच्या साहेबाला परतच बोलवा. सोलापूरला हवाय मायेचा हात, चला देऊ साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. 5 वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबाला मत द्या आणि सोलापूरचा विकास घडवा.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Bay Breeze Naturally coolers. Bay Breeze कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता: बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. Jijau row house, Mohol, 2 BHK row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त 21,000 रुपये भरून बुक करा. नवीन कमी झालेल्या GST दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, TP मंजूर, NA clear title, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत LED street lights, अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या 10 मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व HDFC कडून कर्जाची सोय. प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क SJLande, mobile 9822378075.